Hey everyone, welcome back to our my channel. So आज एक रेसिपी व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. सगळ्यांनी पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे. सो तुम्हाला बघून काढलंच असेल आज मी कशी कोणती रेसिपी तुमच्यासोबत शेअर कर. काय असतं ना, बऱ्याच जणांना पालक आवडत नाही. सो या पद्धतीने तुम्ही पालकची भाजी करून बघा. ज्यांनी कधीही पालक खाल्ली नसेल त्यांना सगळ्यांना ही पालक भाजी आवडेल, कारण खूप डिलिशियस आणि खूप टेस्टी पालक भाजी बनते. सो मी कुकरमध्ये ना सगळं कच्चंच लावते. डाळ, चण्याची डाळ, तुरीची डाळ, कांदा, टोमॅटो आणि एक लाल मिरची आणि धने पावडर, जिरं पावडर आणि मीठ घालून ही मी डाळ आधी दोन शिट्ट्या काढून घेते आणि दोन शिट्ट्यातच इनफ होऊन जाते. आणि तोपर्यंत कुकर लावला आणि कुकर होईपर्यंत मी ना थोड्याशा दोन तीन चपात्या, तशी तर मला ही भातासोबत खूप आवडते चावल आणि ही डाळ पालकची खूप छान लागते. आणि तरी पण मी दोन तीन चपात्या टाकून ठेवते. इथे आमची मा डाळ कंप्लीट शिजून झाली आहे. सो मी त्याला अशी फिरवून घेते एकजीव. काय ना, मुलं किंवा मोठ्यांना पण काही जणांना भाजीतनी कांदा टोमॅटो वगैरे दिसला ना तर भाजी बिलकुल आवडत नाही बऱ्याच जणांना. सो असं जर शिजवून घेतली ना तर त्याच्यामध्ये टोमॅटो कांदा वगैरे काहीच दिसणार नाही. इतकी टेस्टी बनते ना ही डाळ, तर तुम्ही अशीच खाऊ शकता जर कोणाला तिखट खायची नसेल. सो मी आता फोडणी देते, कारण मला तर तिखटच आवडते. सो मी तेल गरम केलं, त्यामध्ये थोडी राई, जिरं आणि लसण घातला आणि हळद तर आपण याच्यामध्ये टाकलीच. थोडंसं लाल तिखट टाकून माझी फोडणी कंप्लीट करून घेते. आणि काय ना, फोडणी तुम्ही अशी अशी वेगळ्या भांड्यातनी द्या किंवा मग कुकरमध्ये डाळ शिजवली ना ना त्यामध्येच राई जिऱ्याची फोडणी दिली तरीही छान लागते, कारण खूप टेस्टी. तिखट जर आवडत नसेल तर, किंवा मग तिखट टाकूनसुद्धा तुम्ही असा तडका मारून घेऊ शकता. सो मी तडका त्याच्यात न टाकता अशी कढईमध्ये वेगळी करून घेते. आणि लास्टला असं हिरवंगार कोथिंबीर भाजीतनी मारलं ना, जे जे उभं हिरवं सांबार दिसतो ना ते वाव, त्यांना भाजी एकदम टेस्टी आणि छान लागते. आणि तेवढंच नाही तर मी आज दही फोडणीसुद्धा बनवणार आहे. सो दही फोडणीसाठी आधी मी दही एकदम चोपडं चोपडं आणि छान फेटून घेते. आणि आधी राई, जिरं आणि लसण, लाल तिखट, हळद, मीठ घालून त्याला पाण्याची फोडणी देते आणि गॅस बंद करते. गॅस बंद केल्यानंतरच दही त्या फोडणीमध्ये टाकायचं. आपलं दही फाटणार नाही, नाहीतर मग दही फाटतं ना, ते ते दही फोडणी असं कसं विचित्र दिसतं ना खूप. आणि हे अशा पद्धतीने दही फोडणी केल्यानंतर एकदम टेस्टी आणि खूप छान पालकच्या भाजीला जेवणाची टेस्ट आणखी छान वाढते. बघा मीच किती एन्जॉय करत खाते ना, तसंही मला खूप आवडतं. त्याच्यासोबत थोडंसं सलाद आणि चावल, दही फोडणी आणि पालकची भाजी, आहा खूप छान. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा.